प्रल्हाद चव्हाण भी आहे जे नायक सर यांना मार्गदर्शन करू की आता आम्ही मार्गदर्शन करू. प्रल्हाद चव्हाण.
परमपूज्य संत सेवालाल महाराज बंजारा समाजेरो एक समृद्धिक वारसा जेरो नामे परिचित होतं तो बकीशा बंजारा आणि बंजारा समाजाचे कुलभूषण कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब आणि गोर समाजात खऱ्या अर्थाशी एक जे बंजारा संस्कृती पूर्णपणे विस्मृतीत चलगी ती पुन्हा जतन करवाळे हमारे काशीनाथ भैया, नंतर ये भारतीय राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रतिमान अभिवादन करतो. आज या ठिकाणी Raisina Study Center दशकपूर्ती सोहळा, हे दशकपूर्ती सोहळा निमित्त आयोजित हे कार्यक्रमात उपस्थित बारेसे गोर शिकवाडी प्रमुख राष्ट्रीय संयोजक संदेश भैया, हमारा अबालत मार्गदर्शन करवाळे भाऊरावजी चव्हाण साहेब समाज कल्याण आयुक्त, हमार ठाणे कारभारी नामदेवजी जाधव, हमार आसामी श्रावणभाऊ जाधव, हरीशजी राठोड, ये ठिकाणी रायसीना स्टडी सर्कल औरंगाबाद, लातूर, वाशिम आणि अमरावती हे विविध सेंटर साहेब पदाधिकारी, गामे खेडापाडा में त्यामेसे नायक कारभारी डायसाणे आणि जे बेनिफिशरी जेरून खरे अर्थीशी हे Raisina Study Center हे दस वर्ष लाभ मिळवतो असे सारी विद्यार्थी मित्र जे नवनियुक्त जे काही कर्मचारी तो हे मग खरोखर पहिलो तो गोर शिकवाडीच होतं की आज आपण काय होता की जसं आम्हाला भावना की की बा ऑफिसम जायला स्वरूपाचं मराठीची भाषा बोलत, परंतु जरा ते गोर शिकवाडी कार्य सुरू होतं मन वाटेल की आपण कोई गोर ऑफिसम गोर म्हणजे कोरी कोरी भाषा बोलत करता, कारण की आपण से लोक काही जता होतो गोरमाटी बोलतो निघावतं आणि गोर शिकवाडी जो कार्याचं काशीनाथ भैया साधारणपणे दोन हजार एक सुरू केलं होतं. आज वीस पंचवीस वर्ष मग पूर्ण भारतीय घरे घरे पुजगीचं गोर शिकवाडी म्हणून शिकवण जसं आपण कोणते पूजन करायचं तर आपण जो प्राचीन काळात पूजन राहो वो पद्धतीशी पूजन करी जाणो, सेवादास महाराज जयंती रो भोग कुकर लगायचा होता काही केलं, ही सारी जो आपण नवीन नवीन जो आपण देणगी मिळते गोर शिकवाडी किती मिळतं नाही तर आपली जुनी सारी वाते भुलाय मागे ते. पण वरीपेक्षा गोर शिकवाडी जो एक महत्व वाटायचं ही आज जे आपण दशकपूर्ती सोहळा त्या ठिकाणी साजरो करण्याचा Raisina Study Circle, कारण की जतेताणी कारण गोर शिकवाडी एक ब्रीद वाक्याचं शिकायचं शिकावाचं आणि शिको राज बनावाचं की जतेताणी તમારે थिंक टँक तयार हेनी, विचार करवायला तयार हेनी, कॅडर बेस तयार हेनी, वतेताणी समाजाમાં क्रांती निर्माण हेवाणी छेनी. आणि काशीनाथ भायार जो स्वप्न र वो सुरुवातीनं कॅडर बेस कॅम्प लेताणी थिंक टँक तयारच कीधो आणि वो थिंक टँकच परिणाम आज असो होतो की कधीही गोरमाटी अन्याय होतो, अत्याचार होतो तो वरेनुसार निश्चितपणे वो तर संघर्ष करे मावतो म्हणून न्याय मिळायर काम ही गोर शिकवाडी करीच ही हम अनुभव लेरेचा आणि खरोखरच असो कार्य एक अभिनंदनीय कार्य असो चालू होतं. आज ही जो दशकपूर्ती सोहळा जो તમારો साधारणतः आपण प्रास्ताविक जो भाऊ आपण के किंवा चारही महाराष्ट्र चार ठिकाणी येऊन स्टडी सेंटर सुरू होतं, औरंगाबाद, लातूर, वाशिम आणि अमरावती. हे चार स्टडी सेंटर में जवळपास छत्तीस लाख रुपयावर इन्व्हेस्टमेंट है गई आणि वो जो आउटपुट जो आउटपुट सुद्धा आपण के तो निश्चितपणे जो आउटपुट ही हुड्यांगेर पिढीनं फायदो देवाळोचं आणि हुड्यांगेर पिढीनं पिढीनं पिढी तरी सुद्धा ही नक्कीच फायदो देवाळो असं मला वाटायचं आणि निश्चितपणे ही असो कार्य उद्या चालू रही चाळो. आम्हाला अमरावतीत सुद्धा मध्ये आम्हाला ठाकूर सिंग भैया आणि म्हणून सोबत आम्हाला रणजित भाऊ बाकी इतर सर्व टीम जो हे रातंदन आता काम करीच नेहमी हम सुद्धा म्हणून सोबत रेवचा आणि असोच प्रकारे कार्य आम्हाला सुरू सुरू रही चाळो. गोर शिकवणे कार्य असो एक आचोचं. आणि आज एक नवीनच एक विंग सुरू तयारीचं देमागुरु, वो देमागुरु जो शिकचं वो देमागुरु शिकेल जो आपण संकल्पना आम्हाला जो आता मांडायचा वो संकल्पना म्हणजे खरोखरच की आज अध्यापन जना शाळा देवता विद्यार्थीला सर्वांगीण विकासे सारू होणं जे जे घटक होणं आवश्यकता वो सारी घटक आज मिळत कोणत्याचं, कारण एक तर शाळाમાં शिक्षकांची संख्या दरिद्र कमी होईल, पूर्णपणे अभ्यासक्रम सुद्धा पूर्ण करे आज हेरोकोचं आणि वसे म्हणजे अतिरिक्त जे वर कलागुणचं वो कलागुणेनं वाव देसारू आज हे देमागुरु स्टडी सेंटर माध्यमाशी गामे गामे जाताळे व्हॉलेंटियर नियुक्त करताळे वो ठिकाणी वो सारे विद्यार्थ्यांना एकत्र करताळे म्हणून मग घरे मग कुकर बेसीत जावतं, आई वडिलांची कुकर आपण व्यवहार करायचे जावतं, आपण संस्कार कसे नाही जाणो, ही जो संस्कार केले जो कार्याचं ही कार्य निश्चित आज जरी हलकोसवे पण पिढी न पिढी सुद्धा सारू समाज सारू एक प्रकारे मोठो दूरगामी असो प्रकारे फायदो रेवाळूच आणि निश्चित ही कार्य अंगात चाली चालू अत्रात मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या शब्द या ठिकाणी विराम देतो. जय गोर, जय सेवालाल.
તમારા માર્ગદર્શન हमने ताकत મળે पुन्हा एकदा अच्छी एनर्जी काम करे सर. यानंतर एक अशी व्यक्ती.